मित्रांनो, माणसासाठी काही प्राणी फारच धोकादायक आहेत. असं असलं तरी काही लोक विषयाची परीक्षा घेऊ पाहतात. या संबंधीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, या व्हिडिओत एका जंगलातील रस्त्यावर वाघाची एंट्री होते. हे पाहून एक कार तिथेच थांबते, पण कारच्या मागून येणाऱ्या बाईक चालकाला वाटतं की तो वाघाला कट मारून तिथून निघून जाईल, म्हणून तो प्रथमतः आपली गाडी स्लो करत नाही किंवा थांबवत देखील नाही. पण जेव्हा तो वाघाजवळ पोहोचतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्यावरही हल्ला होऊ शकतो, ज्यामुळे तो अखेर आपली गाडी थांबवतो आणि मागे येतो. हा वाघ देखील त्याच्या दिशेने येतच होता, पण पठ्ठ्याने आपली बाईक मागे घेतल्याने वाघ देखील तिथे शांत होतो. संकट समोर दिसत असताना देखील मस्करी करणं आपल्या जीवावर बेतू शकते, त्यामुळे अशा वेळी शांत राहणंच योग्य आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.
अरे यार,
झूम कर लो, झूम नहीं होगी। हाँ, झूम करो.
अरे गुरुजी रास्ता दे दो.